खाल्ली ना? बस झाली.
रात्रीच्या सांग पाय दुखतात ना सांगते आम्ही. हा मग पाय दुखते.
मी स्ट्रॉंग आहे माणसा.
माझ्या पोटातून आवाज येता.
चला आता,
हा
पोटात.
दस.
बास्केट कुठे आहे तुझं? हे घे.
कसं आवाज येतो?
पोटात गुडुक गुडुक.
चला आम्ही चाललो, बाय बाय.
बाय.
गुरु, माझं लाईव्हचं क्लिअर दिसतंय का बघा जरा.
हम्म.
लाईव्ह लाईव्ह गेली आहे ना, क्लिअर दिसतंय का बघा.
होय होय, दिसते.
बघितलं अहो तुम्ही.
हम्म.
अरे
मम्मा लागू दे.
लागू दे.
देऊ का?
हम्म.
आता घरी जा चल.
नको.
कसं बघायचं ते? कसं बघायचं मग मोठं मग?
दे इकडे.
मला नेटवर्कच नाही तर
हम्म, मग कसं दिसेल?
ये ये ये.
कसं बघायचं दाखव मला आता मला.
ए बाय, काळी गाण पडलाय, काळी गाण काळी गाण खाऊया.
यूट्यूबवर माझं चॅनल सर्च करा ना आणि लाईव्ह मध्ये जा.
आणि आईंच शेत
हा.
दिसते का रे?
अगो वालीचं बेल वडा तुझ्या हाताला मी कसा येडे.
स्विमिंग करते बघा.
अगो वालीचं बेल वडा तुझ्या हाताला मी कसा येडे.
स्विमिंग करते बघा.
अगो वालीचं बेल वडा तुझ्या हाताला मी कसा येडे.
बघू कसं दिसतंय, दाखव. बघू कसं दिसतंय.
तुझ्या हाताला मी कसा येडे.
ते दिसतंय परत परत दिसतंय परत परत.
दाखव.
ये दाखवते.
दाखव मम्मा मला दाखव.
ये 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 दाखवते. पप्पा पप्पा ये. ए पाणी ला नळा पाणी भर ये.
ते चकुली बाबू.
आता ताता.
हत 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 <laughs> ए हत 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 ये.
अशा करता.
अच्छा कचा
शीश करायचं.
शूज कुठून त्याला.
मगाशी सांगितलेलं ना घाल म्हणून, आता नाही घालणार. आता पाय घाण झाले, आता शूज खराब होणार. जत्रेला जायचंय.
चला चला जत्रा जा चला.
हो, लवकरच जाऊन येऊया.
हम्म हम्म चल.
धू पाण्याने.
हो चल, पाण्याने धुया नळा पाणीला बघूया चल.
माझ्याकडे.
हो.
लवकर नको जाऊया.
थोडं पाव पडल्यावर.
थांबा, आम्ही करतो.
पप्पाला सांग उचलून घे मग.
काय?
तुला.
पुसून घे.
नाही नाही.
पुसू. ए ए टू.
कोण रे? मी.
शी.
अठरा.
मगाशी सांगितलेलं ना घाल म्हणून, आता नाही घालणार, आता पाय घाण झाले, आता शूज खराब होणार.
दोन दोन लाईव्ह अजून कोण लाईव्ह बघ.
तरी बघतोय.
हम्म. पप्पा उचलून घेतो आता चल.
जत्रेला जायचंय.
एका धर, एका धरान चढ चढ, एका धरान धर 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 चल चल. पप्पा तू तुला आता चल चल चल. पप्पा तू जाऊन सांगला ना, तू मामा घेता तुझं चल. मामा. अरे पडले. कसला पट्टला होता. मी पाणी ना त्या भरल्या ओतल्या ना कधीच नाही.
या आहेत मिरच्या, लाल भाजी, त्यानंतर हे बघा मुळे, हे मुळे आहेत. भेंडी बघा, भेंडी अशी फुलते बरं का. हे बघा भेंडी, गवार, ती बघा गवार दाखवते, गवारीचं झाड, गवार. जसं मी मागे सांगितलं होतं तसं इथे कांदा घातलेला आहे. हे आहे कुळीत शेंगा, ते पण कुळीत. चवळीच्या शेंगा, चवळीची पानं, याची देखील भाजी मस्त लागते.
हे आहे आमचं शेत, ही आहे कुडी, हे आहे आमचं शेत, ते आहे आमचं घर. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.